वोट चोरी फक्त एक बहाणा आहे, इथं नेपाळ घडवायचं आहे हा फक्त एक निशाणा आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. ज्या प्रकारे हायड्रोजन बॉम्ब आता टाकणार आहे, पहिल्याचा मी ॲटम बॉम्ब टाकतो म्हणले, ते ॲटम बॉम्ब ही फुसका निघाला आणि परत एक हायड्रोजन बॉम्ब पडणार आहे असं बोलले होते. कालचा हायड्रोजन बॉम्ब नंतर एवढी त्यांची वाट लावलेली आहे आणि सत्य बाहेर पडलं तोंडात तोंडातनं ते सत्य मित्रांनो पाहण्यासारखं आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये किरण माने नावाचा एक कलाकार संजय राऊत यांनी भर सभेतनं म्हणले होते की महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा नेपाळ कधीही होऊ शकतो किंवा तशी वेळ ह्या शासनानं आणलेली आहे असं वक्तव्य राऊतांनी केलं होतं. आणि किरण मानेनं सुद्धा एक फेसबुक पोस्ट केली होती, ते पोस्ट अशीच होती. त्यामुळे इशारा होता तो म्हणजे सरकारला, इथं कधीही नेपाळ होऊ शकतो, त्यांनी अशा गोष्टी बोलल्या होत्या. मग त्यानंतर जे कालचं गांधींचा हायड्रोजन बॉम्ब होता तो बॉम्ब तर बघा निरर्थकच, कारण कोणीही कुठूनही गव्हर्नमेंट साईडवरून कोणाचंही नाव कमी करू शकत नाही. त्याला आपला फोन नंबर लिंक असतो, प्रोसिजर असते पूर्ण. आणि हे असं घडलं होतं त्यावेळेस कोर्टाने एक वेळेस एफ I R सुद्धा केला होता. पण या ठिकाणी जे ई एस I C आहे, ई एस आयने सांगितलेलं आहे की हा आरोप हा निरर्थक आहे आणि ह्या आरोप म्हणजे काही तथ्य नाही, त्याने स्पष्ट सांगितलं. म्हणजे हा जो आरोप केला थोतांड आरोप आहे. पण या ठिकाणी याच्या माध्यमातून पत्रकारांनी एक प्रश्न विचारला, तो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. पत्रकारांना बोललं होतं यांना, तुमचं जर ई एस I ऐकत नसेल, election commission ऑफ इंडिया तुमचं ऐकत नसेल तर तुम्ही कोर्टामध्ये जा. मग त्यावेळेस राहुल गांधी जे बोलले ते सगळ्या भारतीयांना एक वेळेस ऐकणं हे महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे राऊतानं महाराष्ट्रामध्ये विष पेरायचं काम केलं होतं, भ्रष्टाचार या मुद्द्यावरून नेपाळ घडवायचा प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न पूर्ण फसला. काकाने परत प्रयत्न केला नाशिकमधनं, तोही प्रयत्न फसला. किरण मानेसारखे काही लोक पोस्ट करतात, तेही यांचे सगळे पोस्ट जे आहेत ते पूर्ण फेल गेले. आता यांचा सगळ्यांचा आका राहुल गांधी उठलेले आहेत आणि राहुल गांधी राहुल गांधी जे काय आहे ते आता भारत पेटवायच्या गोष्टी मित्रांनो करत आहे. त्यांची ही एक पोस्ट पण आलेली आहे की भारतामध्ये जे तरुण आहेत, तरुण, त्यानंतर जनरेट जनरेशन झेड जेन झी, त्यांनी इथं हाही शब्द वापरला आहे खास करून. जेन झी आंदोलन हे नेपाळमध्ये झालं होतं. नेपाळमध्ये सत्तेमधील तसेच विरोधामध्ये सुद्धा त्यांनी ताणून ताणून मारलं होतं. मग ते आंदोलन भारतामध्ये घडवण्यासाठी किंवा तोच आधार घेऊन, तोच आदर्श घेऊन या ठिकाणी जेन झेडला सुद्धा त्यांनी आव्हान केलं आहे की तुम्ही सर्वांनी वोट चोरीच्या विरोधामध्ये उभारलं पाहिजे आणि आंदोलन केलं पाहिजे.
आता नेमकं देशाच्या विरोधामध्ये कार्य करण्यासाठी या तरुणांना प्रवृत्त करायचं, जे बाबासाहेबांचं संविधान आहे त्यांच्या गोष्टी सांगायचं आणि संविधान वाचवणं, कायदा वाचवणं हे माझं काम नाही. मी विरोधी पक्षनेता आहे, माझं काम काय फक्त लोकांना उभा करणं आणि लोकांमध्ये काही गोष्टी पसरवून शासनाविरुद्ध वापरणं हे फक्त माझं काम आहे, असं राहुल गांधींनी काल स्पष्ट सांगितलंय. तर पत्रकार बोलले होते तुम्ही जाऊन कोर्टामध्ये केस करा, त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य बोललं आणि त्यावेळेस लोकशाही वाचवणं हे माझं काम नाही हे ते स्वतः बोललेले आहे. तुम्हाला मी सांगितलं व्हिडिओ प्ले करून दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या.
शॉकिंग बात यह है कि ये अभी शुरू नहीं हुआ, ये दस पंद्रह साल से चल रहा है. ये सिस्टम है, ये स्ट्रक्चर है. हिंदुस्तान की जो डेमोक्रेसी है वो हाईजैक हो गई है.
क्या? तो क्या अगर ई सी आई अभी जवाब नहीं देती है तो कोर्ट का रुख करेंगे? ये ऑप्शन है आपके पास, जाएंगे?
देखिए, मैंने कहा कि मेरा काम as opposition leader normal situation में मेरा काम ऑपोजिशन का रोल है, सरकार पे प्रेशर डालने का रोल है. मेरा काम हिंदुस्तान के लोकतंत्र को बचाने का नहीं है, हिंदुस्तान के लोकतंत्र को बचाने का नहीं है.
आता वोट चोरीचा जो मुद्दा त्यांनी घेतलेला आहे तो वोट चोरीचा मुद्दा मित्रांनो काय आहे, तो कसा होतो, वोट चोरी कशी होते? एखाद्या डिव्हाइसमध्ये जर कुठलंच ब्लूटूथ, वायफाय, इंटरनेट नसेल तर त्या डिव्हाइसचं ॲक्सेस हे भेटणं अशक्य आहे, हे एक लहान लेकरूसुद्धा सांगू शकतं. पण इलेक्शन कमिशनचे जे काही मशीन्स आहेत यातनं तर वोट चोरी होणं शक्य नाही. त्यानंतर कमिशनच्या वेबसाईटवरनं नाव कमी होणं हे सुद्धा पॉसिबल नाही. पण ते कुठले उदाहरणं घेतात, त्या त्या ठिकाणी सध्या रनिंगमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत आणि ते सरकार काँग्रेसचं आहे कर्नाटकामध्ये, ते यांची उदाहरणं घेतात. पण या ठिकाणी त्याहूनही गंभीर गोष्ट आहे, ते गोष्ट म्हणजे संविधानिक संस्थांच्या विरोधामध्ये लोकांच्या मनामध्ये गैरसमज तयार करून लोकांमध्ये शासनाच्या विरोधामध्ये भडकवण्याच्या नादामध्ये हे जे आपलं संविधान आहे, जे संस्था आहे संवैधानिक, त्यांच्या विरोधामध्ये लोकांना उभं करून त्यांना श्रीलंका, बांगलादेश, फ्रान्स, ब्रिटन आणि परत भारत घडवायचा आहे, हे यांचे मनसुबे यांच्याच कालच्या बोलण्यातून दिसून आलेले आहेत. आता मी नेता हा विरोधी पक्षाचा आहे, माझं काम फक्त शासनाला प्रश्न विचारणं आहे, माझं काम फक्त गोंधळ घालणं आहे, माझं काम फक्त नवीन नवीन काहीतरी आरोप करायचे आणि ज्यावेळेस आपल्यावरती परत ते घुसतात प्रश्न त्यावेळेस पळून जायचं, देश सोडायचा, नंतर जाऊन बाहेर नाही यायचं. बाहेरनं आले की परत एखादा नवीन प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर मागितलं परत पळू परत पळून जायचं, हे असं चाललेलं आहे. पण यांच्यावरती म्हणजे कठोर कार्यवाही व्हायला पाहिजे, ते शासनाने यावरती ॲक्शनही घेतलेच पाहिजे. शासनाला वाटतंय ते शासनही बघा काय झालं होतं, पाठीमागचा एक असा विषय होता चीन भारत युद्धामध्ये, त्यावेळेस एक गांधींनी वक्तव्य केलं होतं राहुल गांधीनं की आसाममध्ये चीन आर्मी आली, दोन हजार स्क्वेअर मीटर हेक्टर जो जागा आहे त्यांनी काबीज केला, परत ते म्हणले हजार केला, परत ते म्हणले आमचं सैन्य गेलं, एवढं सगळं त्यांनी खोट्या गोष्टी बोलल्या. त्यावेळेस त्यांच्यावरती लिगल ॲक्शन झाली, त्यावेळेस ते त्यावरती निरुत्तर राहिले. त्यांचे आरोप कोणतेही असो, ते आरोप हे निरर्थकच ठरलेले आहेत. आता नेमके वोट चोरी होते कशी? कारण वोट सध्या लोकशाहीमध्ये वोट चोरी करणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी होत नसतात, फक्त यावरती आरोप होतात. कारण आपल्या चुका जिथं आपण चुकलोय हे झाकण्यासाठी, आपली कमी तिथं दाखवणं न दाखवण्यासाठी काय लोक ते गोष्टी पुढे आणतात. समजून घ्या, तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश आलं त्यावेळेस तुम्ही पहिलं काम एक करता, तुम्ही कारणे दाखवता, यामुळं तुम्हाला काम झालं नाही. तिथं मी कमी पडू दाखवणार नाही कोणीच. नेहमी आपण क्लेम हे जी एखादी गोष्ट पुढची आहे आपण त्यावरती क्लेम ढकलतो. इथं मी कसा शहाणा आहे, मी कसा हुशार आहे, म्हणजे इथं फसवणूक झाली मी दावायचा असा प्रयत्न करतो. की येतच एवढ्यातनं सत्य मित्रांनो बाहेर येतं. फक्त भारत पेटवण्यासाठी, भारताचा नेपाळ घडवण्यासाठी तरुणाला आणि जेन झेडला या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे, हे उघड उघड स्पष्ट होत आहे. पहिलं हे आव्हान महाराष्ट्रातून झालं आणि आता आव्हान हे राहुल गांधी करत आहेत. पण हे सगळे काही नेरेटिव्ह आहेत, एवढे करून सुद्धा भारतामध्ये दंगली होत नाहीत. तर यामुळं भारतातील सर्व लोकांचं आपण आभार या ठिकाणी मानलं पाहिजे मित्रांनो. आणि जे काही मनसुबे आहेत त्यांचे भारत पेटवायचे, हे ज्यावेळेस हे मलेशिया जातात, मलेशिया जाऊन हे परत येतात, त्यावेळेस या मनामध्ये गोष्टी काय येतात हेही कळणं महत्त्वाचं आहे. नेमकं यांना फंडिंग कोण पुरवतं? आत्ता भारताच्या विरोधामध्ये पूर्ण जग आहे, अमेरिका विरोधामध्ये आहे, आणि यांना नेमकं आता फंडिंग कोण पुरवतंय? कारण त्यांना माहित आहे की या ठिकाणी भारत एक असा देश आहे, याला बाहेरनं फोडणं शक्य नाही. तो प्रयत्न करून बघितला पाकिस्ताननं, तो पॉसिबल झाला नाही. मग आता भारताला कसं कमकुवत करता येईल यासाठी हे इंटरनल वादं लावायची कामं या ठिकाणी बाहेरून फंडिंग होऊन होत आहेत असं म्हणायला काही अगदी हरकत नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण नमस्कार. जय हिंद, वंदे मातरम.